सरकारनं परिस्थिती टाळली नाही किंवा तसा प्रयत्न केला नाही असा देखील याचिकाकर्त्यांचा आरोप आहे. राजू सोनावणे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. राजू, सध्याचा युक्तिवाद जर आपण पाहिला तर याचिकाकर्ते असतील किंवा High Court असेल, राज्य सरकारला काही तिखट सवाल विचारले जात आहेत. परिस्थिती टाळण्याचा का प्रयत्न झाला नाही किंवा जरांगेंना तुम्ही आंदोलन थांबवा असं का सांगितलं जात नाही असं म्हणत सरकारला सवाल केले जात आहेत.
आपण पाहिलं तर सरकारला अनेक सवाल जे आहे ते कोर्टाने केलेले पाहायला मिळतात. कारण आपण यामध्ये सगळं पाहिलं तर ज्या प्रकारे महाधिवक्त्यांनी सगळे चित्रीकरण जे आहे म्हणजे अगदी सी एस टीला रेल्वे रोको कसा झाला, त्याचप्रमाणे हॉस्पिटल जायला कशा प्रकारची अडचण येते, या सगळ्या याची परिस्थिती जी आहे ती कोर्टाला सांगितली. मात्र कोर्टाने हाच प्रश्न उपस्थित केलेला आहे की संपूर्ण कायदा सुव्यवस्था राखणं, आंदोलन जे आहे ते नियमानुसार होऊ देणं ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ती राज्य सरकारची आहे. त्यामुळे राज्य सरकार यावरती निर्णय का घेत नाही, राज्य सरकारने जर उल्लंघन होत असेल तर तसं आंदोलन करताना सांगून हे आंदोलनावरती का निर्णय घेतला नाही, अशा प्रकारचा जो आहे तो प्रश्न उपस्थित केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय की न्यायमूर्तींच्या गाड्यांना सुद्धा अडवण्यात आलेलं होतं, त्यामुळे कुठेतरी हे जे आहे त्या सगळ्या याच्यावरती एक प्रकारची जे आहे ते न्यायमूर्तींची सुद्धा नाराजी जी आहे आपल्याला पाहायला मिळालेली होती. त्यामुळे राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय का, पोलिसांचं बळ जे आहे ते का वापरलं जात नाहीये, अशा प्रकारचे सुद्धा अनेक जे आहे ते प्रश्न उपस्थित होतात. कारण पोलिसांनी जर ह्या सगळ्या यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित हा प्रश्न उद्भवू शकला नसता. त्यामुळे आता ज्या प्रकारे कोर्टाने अनेक प्रश्न उपस्थित केले आहे आणि दुसरीकडे राज्य सरकार म्हणतंय की कोर्टाने जे आहे ते आम्हाला आदेश द्यावेत, त्यामुळे आता कोर्ट नेमकं काही आदेश देणार आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण आपण पाहतोय का आज चौथा दिवस आहे आणि चौथा दिवस असताना आंदोलकांची जी आहे काही आक्रमक भूमिका सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. सकाळी रेल्वे रोको आपल्याला पाहायला मिळाला, त्याचप्रमाणे काही सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा जाऊन घोषणाबाजी करताना पाहायला मिळालेले होते. त्यामुळे एकूण जर पाहिलं तर आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळतात आणि दुसरीकडनं राज्य सरकारकडनं जे काही बैठकांचं सत्र सुरू आहे त्यामुळे आंदोलक आणि राज्य सरकार यांच्यामधली जी आहे ती कोंडी सुटताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे हे वातावरण सुद्धा निवळताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे आता नेमकं कोर्टातून काय आदेश येतोय हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण राज्य सरकार जे आहे ते कोर्टाच्या आदेशासाठी थांबलेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण राज्य सरकारचे महाधिवक्ता वारंवार म्हणतात की कोर्टाने आदेश द्यावा, त्यामुळे आता कोर्टाने आदेश काय देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहील आणि त्यानंतर जे आहे ती नेमकी काय कार्यवाही होते हे सुद्धा पाहायला मिळेल. आता पुन्हा एकदा आपण पाहतोय का गुणरत्न सदावर्तेंनी जे आहे ती कोर्टात पुन्हा एकदा बाजू मांडलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की मी एकोणतीस तारखेला तक्रार दिलेली, आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांनी परिस्थिती जाणीव करून ही जी आहे ती दिलेली होती, लेखी तक्रार दिली आणि गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज केला, पण पोलिसांनी कारवाई केलेली नाही असं जे आहे ते गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात सांगितलेलं आहे का पोलिसांना याची पूर्णपणे माहिती दिलेली होती, लेखी उत्तर लेखी सुद्धा तक्रार केलेली होती, मात्र पोलिसांनी कुठल्याही प्रकारची याच्यावरती ॲक्शन घेतली नाही. आज राज्याचा मुख्यमंत्री मराठा नाही म्हणून हे सुरू असल्याचा गंभीर आरोप जो आहे तो सदावर्तेंनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सदावर्तेंनी सुद्धा अनेक राजकीय टिप्पणी सुद्धा केलेली आहे. याच्या आधी सुद्धा म्हटलेलं आहे कोर्टामध्ये की या संपूर्ण ज्या आंदोलनाला जे आहे ते शरद पवार असतील किंवा Uddhav thackeray यांचे कार्यकर्ते जे आहे ते जेवण वगैरे पुरवतात अशा प्रकारचा थेट जो आहे आरोप केला होता. त्यामुळे आता सदावर्तेंचे सुद्धा कोर्टामध्ये मोठे आरोप जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की मुंबई उच्च न्यायालयाबाहेर घोषणाबाजी सुरू असल्याचं सदावर्तेंनी पुन्हा एकदा जे आहे ते उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आपण पाहतोय की उच्च न्यायालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती मराठा आंदोलक आहे त्यांची घोषणाबाजी होताना पाहायला मिळते आणि ते पुन्हा एकदा सदावर्तेंनी जे आहे ते कोर्टाला सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं सुनावणी सुरू असताना सुद्धा कुठेतरी आंदोलक बाहेर जमलेले आहे आणि ते एक ला एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता कोर्ट नेमकं काय भूमिका घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण कोर्टात अशा प्रकारची जी आहे ती सुनावणी होत असताना अशा घोषणा देणं कितपत योग्य आहे असाही प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. त्यामुळे आता सदावर्तेंच्या भूमिकेकडे असतील किंवा महाधिवक्ता यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याच्यावरती कोर्टाची नेमकी काय भूमिका असणार आहे हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं राहील. मात्र एकूण जर पाहिलं आपण का जी संख्या जी आहे ती मुंबईच्या दिशेने वाढताना पाहायला मिळते. अजूनही मुंबईच्या बाहेरून अनेक आंदोलक जे आहे ते मुंबईत दाखल होताना पाहायला मिळत आहेत. सी एस टी स्थानक असेल किंवा चर्चगेट असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते आंदोलकांचा जमाव वाढायला लागलेला आहे. मंत्रालयाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बॅरिकेडिंग करावी लागलेली आहे. पहिल्यांदाच पाहतोय आपण का मंत्रालयाच्या प्रत्येक रस्त्यावरती दोन दोन तीन तीन ठिकाणी बॅरिकेडिंग केलेली आहे आणि थेट केंद्रीय सुरक्षा बल सुद्धा त्या ठिकाणी तैनात केलेलं आहे. त्यामुळे मुंबई पोलीस असेल किंवा केंद्रीय सुरक्षा बलाचा सुद्धा या ठिकाणी तैनात केलेला आहे. त्यामुळे मोठी सुरक्षा जी आहे ते मुंबई भारत आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर आंदोलनामुळे आज अनेक कार्यालयामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील ते सुद्धा पोहोचू शकले नाही. याचा फटका खाजगी सुद्धा काही संस्थांना बसलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की अनेक व्यापाऱ्यांनी सुद्धा राज्य सरकारवरती नाराजी व्यक्त केलेली आहे की आम्हाला सुरक्षा देण्यात यावी. त्यामुळे या सगळ्यांचा सांगोपांग विचार जो आहे तो आता High Court कशा प्रकारे करणार आहे, हायकोर्टाची नेमकी काय भूमिका असणार आहे, हे आंदोलन जे आहे ते आता याला मुदत मिळणार आहे की आंदोलनासंदर्भातली काही घोषणा जे आहे ते होते हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूण जर पाहिलं की अजूनही पाहतोय आपण का हायकोर्टाच्या बाहेर अजूनही मराठा आंदोलकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती रांग या ठिकाणी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र अनेक आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी पाहतो आपण का भगवे गमछे जे आहे ते घालून या ठिकाणी हायकोर्टाच्या बाहेर जे आहे ते दाखल झालेले आहे आणि नेमका हायकोर्टाचा काय निकाल येतोय, हायकोर्टची नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहण्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या काही वेळामध्ये जे आहे ते हायकोर्टाचा निकाल जो आहे तो येण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय की आणखी सुद्धा या ठिकाणी सदावर्तेंनी काही मुद्दे मांडलेले आहेत. तुम्ही सगळीकडे आहात, मंत्रालयाबाहेर आहात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये सुद्धा या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. आम्ही जरांगे पाटील यांच्या तब्येतीची का काळजी आहोत. मुंबई उच्च न्यायालय आज आम्ही आज देखील त्यांना वैद्यकीय उपचार घेण्यास सांगू शकतो असं जे आहे ते उच्च न्यायालयाने म्हटलं आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की आता पुढच्या काही वेळामध्ये जे आहे ते निर्णय येण्याचं जे आहे अपेक्षित आहे. त्यामुळे हायकोर्टाच्या निर्णयाकडे सगळे आंदोलक असतील किंवा राज्य सरकार असेल यांचं सगळं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय जे आहे ते काय निर्णय देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळते.
अगदी राजू, असे सोबत राहा. पुन्हा एकदा नव्याने जोडल्या गेलेल्या प्रेक्षकांसाठी आपण पुन्हा एकदा ही बातमी दाखवतोय. सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. गेल्या चार दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती manoj jarange patil हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करतायत आणि याच संदर्भात आता तातडीची सुनावणी सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये घेतली जाते. या आंदोलनाच्या विरोधामध्ये काही याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या आणि या सगळ्याची दखल घेऊन आज सुट्टी असताना देखील ही सुनावणी घेण्याचं उच्च न्यायालयानं मान्य केलेलं आहे. एमी फाउंडेशननं सुद्धा या संदर्भात याचिका दाखल केलेली होती. सध्या हायकोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे. वेगवेगळे युक्तिवाद यामध्ये केले जात आहेत. यामध्ये सरकारकडून युक्तिवाद केले जात आहेत, सोबतच सदावर्ते यांनी सुद्धा काही युक्तिवाद केलेले आहेत. हायकोर्टानं सरकारला या सगळ्या संदर्भात काही सवाल सुद्धा विचारले आहेत, याविषयी आपण जाणून घेतोय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी राजू सोनवणे आहेत आपल्यासोबत. राजू, सध्याचे काही अपडेट्स आहेत का आणि आतापर्यंत नेमकी काय काय सुनावणी झाली आहे किंवा मग सरकारनं नेमका काय युक्तिवाद केलेला आहे, आपल्या सुनावणीच्या वेळेला काय काय माहिती दिली आहे हायकोर्टामध्ये, याविषयी काय सांगाल?
आता नव्याने पाहतोय आपण राज्य सरकारच्या वतीने पुन्हा एकदा हायकोर्टामध्ये जे आहे ती माहिती दिली गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे जे आहे ते लोकांनी गच्च भरलेलं आहे.
हम्म
आंदोलनकर्ते जे आहे ते रस्त्यावरती शौचालय जे आहे ते करत आहे, फ्लोरा फाउंटनमध्ये आंघोळ करत आहे, अशा प्रकारची माहिती जी आहे ते न्यायालयात दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
तर न्यायालयाने सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले आणि त्यानंतर जे काही आंदोलनकर्त्यांचे वकील आहेत त्यांना सुद्धा खडसवलेलं पाहायला मिळते. का या संदर्भामध्ये समर्थन करत असताना त्यांना सुद्धा खडसवलेलं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे एकूण जर पाहिलं का न्यायालयाच्या संपूर्ण याच्याकडे लक्ष लागलेलं आहे. ही जी परिस्थिती आहे याला शांततापूर्ण आंदोलन म्हणायचं का असं न्यायालयाने जे आहे ते आंदोलनकर्त्यांच्या वकिलांना प्रश्न विचारलेला आहे.
हम्म
त्यामुळे आपण पाहतोय का साहजिकच आहे की न्यायालयाने सुद्धा आता आंदोलनकर्त्यांच्या वकिलांना अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म.
सध्या मुंबईत पाऊस आहे, हवामान खात्याचा अलर्ट आहे, गणपती आहेत, तुम्हाला हे सगळं माहिती होतं, आता तुम्ही मैदानात चिखल आहे अशी तक्रार करू शकत नाही असं उच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. कारण आपण पाहतोय की वारंवार आंदोलक असतील यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं होतं का आम्हाला कुठल्या प्रकारच्या सोयी सुविधा ज्या आहेत ते पुरवल्या गेलेल्या नाहीत, अशा प्रकारची जी आहे ती नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्याच टिप्पणीला पुढे धरून आता मुंबई उच्च न्यायालयाने जे आहे ते म्हटलेलं आहे का सध्या मुंबईत पाऊस आहे, हवामान खात्याचा अलर्ट आहे, गणपती आहे आणि असं असताना सुद्धा मैदानात चिखल आहे अशी तक्रार तुम्ही जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे. पाहतोय आपण अनेक पुन्हा एकदा वाहनांमध्ये सुद्धा मराठा आंदोलक जे आहे ते येताना पाहायला मिळतात. त्यामुळे हायकोर्टाच्या बाहेर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. खरं तर आपण पाहतोय की या संपूर्णपणे आंदोलनाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. खरं तर चौथा दिवस आज आहे आणि याच आंदोलनाच्या संदर्भामध्ये एमी फाउंडेशन जे आहे ते हायकोर्टात आलेले आहे आणि त्या संदर्भामध्ये राज्याचे महाधिवक्ता हे राज्य सरकारच्या वतीने बाजू
एक मोठी बातमी, आंदोलन हाताबाहेर गेलेलं आहे. हायकोर्टानं एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. आंदोलन हाताबाहेर गेल्याचं एक मोठं निरीक्षण सध्या हायकोर्टानं नोंदवलंय. गेल्या चार दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे सध्या हायकोर्टामध्ये या संदर्भात युक्तिवाद सुरू असताना हायकोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. हे आंदोलन आता हाताबाहेर गेल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. सध्या राज्य सरकार मुंबई उच्च न्यायालयामध्ये खुलासा करतंय, वेगवेगळे पुरावे सुद्धा सादर करताय या आंदोलनाच्या संदर्भातले आणि याच संदर्भात आता हायकोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावरती राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समर्थक मराठा आंदोलनाच्या मागणी घेऊन मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती दाखल झालेले आहेत, त्यामुळे हे आंदोलन आता हाताबाहेर गेल्याचं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलेलं आहे. हे निरीक्षण नोंदवत असताना राज्य सरकारने ज्या पद्धतीचे पुरावे सादर केले किंवा ज्या काही जी काही माहिती कोर्टाला दिली या संदर्भात सुद्धा हायकोर्टानं काही सवालही विचारलेले आहेत. तर आंदोलकांना सुद्धा त्यांनी काही सवाल विचारलेले आपण पाहतोय. पावसामध्ये आंदोलन करत असताना चिखलामध्ये बसण्याची तयारी ठेवा असं हायकोर्टानं म्हटलंय. जर तुमचं हे आंदोलन नियोजित होतं, तुम्हाला माहिती होतं पावसाचे दिवस आहेत, तर मग चिखलाची तयारी ठेवा असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे आंदोलन हाताबाहेर गेल्याचं निरीक्षण त्यांनी नोंदवलंय. राज्य सरकारला सुद्धा काही सवाल विचारलेले आहेत. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. राजू, महत्त्वाचं निरीक्षण, हायकोर्टाची ही महत्त्वाची टिप्पणी.
अगदी आपण पाहतोय का हायकोर्टाने सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षण या ठिकाणी नोंदवलेलं पाहायला मिळतंय. आंदोलन हाताबाहेर गेलं आहे असं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे, त्यामुळे ही राज्य सरकारसाठी अतिशय महत्त्वाची ही टिप्पणी म्हणावी लागेल. आणि आपण पुढे पाहतोय की जरांगे म्हणतात आणखी लाख लोक येतील, आम्ही शांत आहोत कारण योग्य झालं पाहिजे.
हम्म हम्म
तुम्ही मुंबई थांबवू शकत नाही, रस्ते अडवू शकत नाही, मुंबईची दिनचर्या थांबवू शकत नाही आणि हेच सगळं सुरू आहे असं उच्च न्यायालयाने जे आहे ते पुन्हा एकदा निरीक्षण जे आहे ते नोंदवलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं निरीक्षण जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाने या ठिकाणी आपल्याला नोंदवलेलं पाहायला मिळते. उच्च न्यायालयाच्या निर्देशाचं पालन होईल त्या दृष्टीने राज्य सरकारने पावलं उचलावीत असं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
थेट जे आहे ते हायकोर्टनी निदर्शनं केलेले आहेत. आपण पाहतोय की आता वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पाहतोय आपण आंदोलकांची संख्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तैनात झालेली होती आणि त्यानंतर आपण पाहतोय की संपूर्ण परिसरामध्ये हायकोर्टाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. डी सी पी लेवलचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी तैनात झालेले आहेत आणि एकूणच या संपूर्णपणे हायकोर्टच्या आजूबाजूची परिस्थिती नेमकी काय आहे ती जाणून घेत आहेत. परेड जी आहे ती होताना पाहायला मिळते, कारण अनेक ठिकाणी आंदोलक आलेले आहे आणि तेच पाहणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात होताना पाहायला मिळतोय. कारण आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते आंदोलक आहेत आणि पाहतोय का मोठ्या संख्येने पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची सुद्धा परेड होताना आपल्याला पाहायला मिळते. ज्या प्रकारे आपण पाहतोय की शाळा शाळा संदर्भात सुद्धा काही महत्त्वाची जी आहे ते विचारणा करण्यात आलेली आहे. उद्या शाळा आणि कॉलेज बाधित होतील, त्यांना शाळेत जाता येणार नाही, दुधाच्या भाज्यांच्या गाड्या मुंबईत आल्या नाही तर काय होईल अशी सुद्धा विचारणा उच्च न्यायालयाने केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूण जर पाहिलं आपण का उच्च न्यायालयाने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. राज्य सरकारला सुद्धा अनेक प्रश्न विचारलेले आहे. त्यामुळे नेमकं यावरती राज्य सरकारची काय भूमिका असणार आहे हे सुद्धा विचारायला सुरुवात केलेली आहे. खरं तर आपण पाहतोय की शनिवार रविवार होता, त्यामुळे फारसा परिणाम जो आहे तो मुंबईत जाणवू जाणवलेला नव्हता. आज जे आहे ते सगळी कार्यालय सुरू होणं अपेक्षित आहे, मात्र त्याचा फटका सुद्धा अनेक ठिकाणी बसलेला होता. आणि जर असं सुरू राहिलं तर शाळा आहे, कॉलेज आहेत, अनेक मुलं आहेत, यांच्या संदर्भात नेमका काय प्रश्न उपस्थित होऊ शकतो हे सुद्धा उच्च न्यायालयाने जे आहे ते या ठिकाणी नोंदवलेलं आहे. अत्यावश्यक सेवांचं नेमकं काय करायचं याच्यावर सुद्धा जो आहे तो प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण जर पाहिलं तर उच्च न्यायालयाकडून काही महत्त्वाचे जे आहे त्या टिप्पणी होताना पाहायला मिळतात. अनेक राज्य सरकारला जे आहे ते प्रश्न विचारले जाऊ लागलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की आता सरकारच्या वतीने महाधिवक्ता नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं जे आहे ते अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. खरं तर ही पाहतोय आपण जवळपास पाऊण तास ते एक तासापासून ही संपूर्णपणे सुनावणी सुरू आहे आणि ही सुनावणी सुरू असताना अनेक मुद्दे जे आहेत ते समोर आलेले आहेत. सरकारच्या वतीने आणि ज्या जी संघटना न्यायालयात गेलेली आहे त्यांच्या वतीनं जे काय बाहेर चित्र सुरू आहे त्याचं नेमकं काय सुरू आहे हे संपूर्णपणे पुरावे जे आहे ते कोर्टात दिलेले होते आणि कोर्टाने सुद्धा अनेक जे आहे ते प्रश्न उपस्थित केलेले आहे. पाहतो आपण कोर्टाच्या बाहेर पुन्हा एकदा मराठा आंदोलकांचा जमाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती आला आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये सिग्नल पसी जे आहे तो घोषणाबाजी होताना पाहायला मिळते. खरं तर अनेक आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचताना पाहायला मिळतात आणि त्याचसोबत पोली पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळतोय. मात्र पोलिसांकडून सुद्धा सावधगिरी बाळगत जे आहे ते आंदोलकांना शांततेत समजवण्याचा जो आहे तो प्रयत्न होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आता हे सगळे आंदोलक जे आहेत ते कोर्टाच्या निर्णयाकडे सगळं डोळे लावून बसलेले आहेत. राज्य सरकार सुद्धा जे आहे ते या कोर्ट नेमकं काय निर्णय देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण आपण पाहतोय की सकाळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उच्चस्तरीय बैठक सुद्धा पार पडलेली होती. नेमकं याला सामोरं कसं जायचं याच्यावरती सुद्धा चर्चा झालेली होती. आणि जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर मराठा कुणबी ही जर प्रश्न सोडवायचा असेल तर हैदराबाद गॅझेट त्याचप्रमाणे सातारा गॅझेट जे आहे त्याला मान्यता द्यावा अशा प्रकारची जी आहे ती मागणी होताना पाहायला मिळते. त्यामुळे राज्य सरकार यावरती निर्णय घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र हा निर्णय घेण्याच्या आधी मुंबईमध्ये ज्या जो तणाव वाढलेला आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तो शांतता असावी, त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आता कोर्टाकडनं जे आहे ते कठोर पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे आणि त्याचीच सुनावणी जी आहे ते आपल्याला कोर्टात होताना पाहायला मिळते. खरं तर आपण पाहतोय का या ठिकाणी महाधिवक्ता सरकारची बाजू मांडतायत, जी संघटना गेलेली आहे त्याच्याकडनं डॉक्टर गुणरत्न सदावर्ते बोलतात आणि ॲडव्होकेट श्रीराम पिंगळे असतील किंवा रमेश दुबे पाटील, वैभव कदम हे आंदोलनकर्त्यांची जे आहे ते बाजू मांडताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
त्यामुळे मोठी वकिलांची फौज सुद्धा उच्च न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आंदोलनकर्त्यांच्या बाजू मांडण्यासाठी सुद्धा मोठी फौज आहे, त्याचप्रमाणे सरकारच्या वतीनं सुद्धा जे आहे ती बाजू मांडली जाते. त्यामुळे आता कोर्टाकडनं नेमकं काय निर्णय दिला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. पाहतो आपण काही आंदोलकांना जे आहे ते कोर्टापासून पांगण्याचं आदेश जे आहे ते त्यांच्याचकडनं दिले जात आहेत. त्यांचे काही पदाधिकारी किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत आणि साईडला बाजूला जाण्याचे सुद्धा त्यांना जे आहे ते सांगितलं जातं. त्यामुळे आता हे सगळे आंदोलक जे आहेत हे या ठिकाणी थांबून नेमकी कोर्टाचा निर्णय आल्यानंतर काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय की आंदोलन करण्याची परवानगी फक्त आझाद मैदानामध्ये देण्यात आलेली होती, मात्र आझाद मैदानाच नाही तर मुंबईभरामध्ये सगळे हे आंदोलक जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये आपण पाहतोय प्रामुख्याने सी एस टी स्थानक असेल, चर्चगेट स्थानक असेल, हायकोर्टचा परिसर असेल, मंत्रालयाचा परिसर असेल, शेअर मार्केट असेल, अशा अनेक ठिकाणी जे आहे ते हे सगळे आंदोलक आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
त्यामुळे एकूण जर पाहिलं तर घोषणाबाजी सुद्धा अनेक ठिकाणी पाहायला मिळते. मरीन ड्राईव्हचा संपूर्णपणे परिसर जो आहे तो व्यापलेला आहे. अनेक मोठमोठ्या गाड्या ज्या आहेत त्या पार्किंग केलेल्या आहेत. त्यामुळे जो आपल्याला पाहायला मिळतो का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होऊ शकतो आणि म्हणूनच हे सगळं संपूर्ण प्रकरण जे आहे ते आपल्याला हे न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की रमेश दुबे पाटील यांनी याआधी सुद्धा जरांगे पाटील यांची बाजू जी आहे ती मांडलेली होती आणि आता पुन्हा एकदा न्यायालयामध्ये रमेश दुबे पाटील हे बाजू मांडताना पाहायला मिळतात. राजेश टेकल यांनी सुद्धा जे आहे ती बाजू जी आहे ते जरांगे पाटील यांची बाजू मांडताना पाहायला मिळतात. त्यामुळे आपण पाहतोय की आंदोलनकर्त्यांच्या वतीने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते वकिलांची फौज आहे आणि आता ते आंदोलनकर्त्यांची बाजू जी आहे ते मांडत आहे. खरं तर आमचं जे आंदोलन आहे ते आरक्षणासाठी आहे आणि आम्ही कसे बरोबर आहे हे पटवून देण्याचा जो काही प्रयत्न जो आहे तो आंदोलनकर्त्यांचे वकील करून देताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता सरकारच्या वतीने आणि संघटनेच्या जे काही पी I दाखल केली त्यांच्या संपूर्णपणे बाजू ऐकून घेतलेली आहे आणि आता आंदोलनकर्त्यांच्या वकिलांची बाजू जी आहे ते कोर्ट ऐकून घेताना पाहायला मिळते.
ठीक आहे,
त्यामुळे ह्या दोन्ही बाजू ऐकल्यानंतर आता नेमकं कोर्टाकडनं काय निर्णय येतो हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे.
अगदी राजू, असे सोबत राहा. पुन्हा एकदा हायकोर्टानं नेमकं काय म्हटलंय आपण दाखवतोय. तुम्ही रस्ते अडवू शकत नाही आणि मुंबई रोखू शकत नाही असं महत्वाचं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलंय. लोकांना मूलभूत गरजा आणि सुविधा मिळत राहिल्या पाहिजेत असंही त्यांनी म्हटलंय. मुंबईकरांना नाहक त्रास होता कामा नये असंही निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. गेल्या चार दिवसांपासून ज्या पद्धतीनं हे आंदोलन पुढे जात आहे, हे आंदोलन आता हाताबाहेर गेलंय असं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे उद्या शाळा आणि कॉलेज सुद्धा बाधित होऊ शकतात अशी शक्यता कोर्टानं वर्तवलेली आहे. यासोबतच दूध आणि भाजीपाल्यांच्या गाड्या मुंबईमध्ये येणार नाहीत आणि तुम्ही रस्ते अडवून मुंबई रोखू शकणार नाहीत अशी